सांगलीतील माता रमाई आंबेडकर उद्यान ते कॉलेज कॉर्नरपर्यंतच्या हॉटमिक्स रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर शहर अभियंता हलकुडे यांच्या स्थावर जंगम मालमत्तेची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी कामगार सेल आणि शिवफुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं महानगरपालिकेसमोर जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे हे आमरण उपोषणास बसलेत. दरम्यान येत्या 2 दिवसात चौकशी न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही विनायक हेगडे यांनी दिलाय. यावेळी नितीन माने, राहुल हिडगोटगी, राजू कांबळे, अमित चव्हाण, प्रकाश कांबळे, आशिष केवट, विजय बचाटे, मुबारक मुलानी, सुनील कांबळे, अजमल मुजावर, गौतम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
महापालिकेच्या समोर आमरण उपोषण आम्ही पहिला दिवस चालू केलेला आहो. आमची मागणी अशी आहे की बाबा, वार्ड नंबर 10मधील जो बहुचर्चित रस्ता आहे, माता रमाई आंबेडकर उद्यान ते रिसवडे फरशीपर्यंतचा रस्ता, जो 100 कोटी तरतुदीमध्ये धरण्यात आलेला होता, 65 लाख रुपयाचा रस्ता, आम्ही सर्वच राष्ट्रवादी कामगार सेलचे पदाधिकारी रोज त्या रस्त्यावरूनच ये जा करतोय. तो रस्ता न करता महापालिकेच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी तो रस्ता बिलं काढून ठेकेदार, महापालिकेचे कर्मचारी यांना पोचण्यासाठी त्या रस्त्यात मोठा भ्रष्टाचार करून तो रस्ता निम्मा केला आहे, निम्मा केला नाही. त्यामुळं त्या रस्त्याची चौकशी व्हावी, संबंधित अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी, अशी मागणी या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं व शिवशाहू फुले आंबेडकर संघर्ष चळवळ समिती यांच्या वतीनं आम्ही करत आहोत.
इशारा काय राहणार तुमचा?
आमचा इशारा, जर 2 दिवसात त्याच्यात महापालिका प्रशासन असेल, महापालिका आयुक्त असेल, याची चौकशी करून आम्हाला लेखी आश्वासन न दिल्यास आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू. ज्या माता रमाई आंबेडकर उद्यान ते रिसवडे फरशीपर्यंतचा आमच्या भागातील मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून महापालिकेत घुसण्याचा किंवा महापालिकेत जे काही घडेल आंदोलनाच्या स्वरूपात, त्याला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासन राहील.